विधानसभा झाली, निकाल लागला, महायुती विजयी झाली. मात्र त्यानंतर राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आलेला आहे, भेटीगाठी वाढू लागलेल्या आहेत. आमदार Ravi Rana देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला पोहोचलेत. Ravi Rana सागर निवासस्थानी पोहोचलेले आहेत. मात्र या दोघांमधील चर्चा अद्यापही गुलदस्त्यात आहे. Ravi Rana आता देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला पोहोचलेत, त्याचबरोबर Ravi Rana सागर निवासस्थानी गेलेले आहेत आणि तिथे त्यांच्यामध्ये चर्चाही झाल्याची माहिती समोर येते. मात्र भेटीमागचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, ही भेट कशासाठी?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं विधानसभेची निवडणूक झालेली आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Ravi Rana यांचा विजय झालेला आहे आणि यानंतर Ravi Rana हे उप Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी हे मुंबईमध्ये आलेले आहे.
जी
Devendra Fadnavis यांची सागर बंगल्यावरती Ravi Rana Ravi Rana आणि नवनीत राणा यांनी भेट घेतलेली आहे आणि आपण बघितलं तर ही शुभेच्छा भेट म्हणून समजली जात आहे आणि ही भेट आपण बघितलं तर ज्या प्रकारे अपक्ष देखील अपक्षांनी देखील रवी Ravi Rana यांनी मुख्य Devendra Fadnavis यांना पाठिंबा देखील दिलेला आहे आणि यानंतर ही भेटीसाठी Ravi Rana हे दाखल देखील झालेले आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.